बघा, कार्तिकचा रेडी झालेला पास्ता. तरी कसं दोन दोन मी केलेलं रेडी. हाय गाईज, झालो Mamta Mhatre च्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी ब्लॉग चालू केलेला. किती दिवस मी ब्लॉग पण नव्हता बनवला ना. आता वाजले 6:30. माझी एक दिवबत्ती पण झालेली आहे बघा. आणि इथं मी ठेवले कार्तिकला पास्ता खायचा. कांदा बिंदा कपले आणि ठेवले इथं बघ, पास्ता उकळत ठेवले. आणि इथे मी एकदा कोथिंबीर वड्या बनवीत बघा. तर तुम्हाला दाखवते या झाल्यावर. चला काही मी आता कांदा टोचलेला बघा. तर पास्ता शिजता आपला, पास्ता शिजले समजा. काही इथं पास्ता झालेला बघा, कार्तिकचा रेडी झालेला पास्ता. आता त्याला देव. गाईस, पास्ता रेडी झालेला मस्त बघा असा. आणि आता कार्तिकला खायचा पास्ता. हे र आणि आतरून झाला म्हणले जो पसारा उचल धर आणि याला खाया असं खायला लागतं. तर खाली बस जा तिथं, आतरून नको बसू.
नाही.
का नाही?
नाही बोलला आता नाही.
हा जा तिकडं, शानपणा करू नको, लवकर उठ जा, चल उठ जा लवकर.
तू पण नको करू संपना. नाही. तुला माहित.
इथं झालेलं आंब बघा, आता थोडं आंबट लागतात, गोड नाही तवर. कसं आहे नाही का माहीत नाही बघा, आंबटच लागतात. कार्तिक कसं झालं पास्ता?
एक नंबर.
एक नंबर. कसा?
चांगला.
चांगला. असं का? चमचा दिले ना, चमच्याच्या खा ना, आता काय खात. गाईज, मी इथं कोथिंबीर कापून घेतलेली आहे नाही इथं आलं लसणाची पेस्ट केलेली आहे. आता सगळं कालून घ्या, मग तुम्हाला दाखवतो त्याला केल्यावर. गाईज बघा इथं मस्त बारीक बारीक असं दोन दोन मी केलेलं रेडी झालेलं. आता पाणी पण मी ठेवलेला होता उकळाला, नाही इथं डाळ टाकले बघ, पाणी पण तापलेला बघा, उकाला आले. आता मी चालणी ठेवताय, आपण ठेवता चालणी बघा. आपण थोडी गॅस स्लो करून घेऊ. आणि याच्यावरती ताट द्या, ताट तापलेला आलंय. चला गाईज, आता ठेवलेला झाकण देऊन. आणि याने पास्ता काय खाला थोडासा ठेवला. ए खाते का पास्ता यो आऊसा? आणि या इथे घाणपरले ओटे साफ करून घेतला. मला बरं रांदाचा भाजी घालायची आहे. चला गाई इथं लोंढ झालेले आहेत बघा. आणि ते म्हणजे कपडे इथं बाकी घेतलेली आहे. आता डाल घालायची आहे बाकी. डाल लावली कुकरला आणि दुधाला तापलेला आहे. चला.